shreeswamisamarth. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि अनेक भक्तांमध्ये याबद्दल संभ्रम असतो. नवरात्रीचे घट, घटस्थापना कधी उचलावे, उठवावे, अष्टमीला, नवमीला की दसऱ्याला, याबद्दल धर्मशास्त्र, परंपरा आणि प्रादेशिक प्रथा या सर्वांचा विचार करावा लागतो. चला हे स्पष्टपणे समजून घेऊया. त्याआधी चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कॉमेंट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घटस्थापना आणि विसर्जन. उठवणे याचा अर्थ नवरात्रीच्या पहिल्या दिवशी प्रथमेला घटस्थापना केली जाते. हा घट म्हणजे मातेचे आवाहन केलेले स्थान असते. नवरात्रीभर त्या घटामध्ये देवीचा वास मानला जातो. घट विसर्जन म्हणजे देवीला आपण केलेल्या पूजेसाठी धन्यवाद देणे आणि तिला निरोप देणे अशी प्रक्रिया. धर्मशास्त्रीय दृष्टिकोन. धर्मशास्त्रानुसार घट उठवणे म्हणजे देवीची पूर्ण पूजा संपल्यावर विसर्जन करणे. हे विसर्जन मुख्य देवी पूजा संपल्यानंतर केले जाते. त्यासाठी तीन प्रमुख पद्धती आहेत. अष्टमी विसर्जन पद्धत. काही परंपरांमध्ये दुर्गा अष्टमीला घट विसर्जन केले जाते. विशेषतः जे लोक काळरात्री किंवा महाअष्टमीपर्यंत हवन पूजन करतात ते त्या दिवशी घट उचलतात. हा प्रघात विशेषतः शाक्त तंत्र मार्गात आणि पूर्व भारतात, बंगाल, ओडिशा प्रचलित आहे. नवमी विसर्जन पद्धत. बहुतेक स्मार्त परंपरा आणि वैदिक नवरात्र पाळणारे लोक महानवमीला घट विसर्जन करतात, कारण त्या दिवशी देवीचा पूर्ण पूजन क्रम संपतो. 9 दिवसांच्या पूजेचा शेवट. हवन, कन्यापूजन, कन्याभोज व घट विसर्जन एकत्र केले जाते. दसरा विसर्जन पद्धत. काही ठिकाणी, विशेषतः महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये विजयादशमीच्या दिवशी घट विसर्जन करतात, कारण हा दिवस विजयाचा, सिद्धीचा आणि पूजनाचा शेवट मानला जातो. जे लोक दसऱ्यापर्यंत देवीचं पूजन करतात त्यांनी त्या दिवशी विसर्जन करावे. निष्कर्ष. धर्मशास्त्र सांगते ते जर तुम्ही नवरात्राचे 9 दिवस नियमित पूजन करत असाल तर नवमीला घट विसर्जन करणे योग्य आहे. जर तुम्ही दसऱ्यापर्यंत पूजन चालू ठेवत असाल तर विजयादशमीला उठवावे. अष्टमीला फक्त तेव्हाच विसर्जन केले जाते जेव्हा तुम्ही फक्त 8 दिवसांचे पूजन करणार असाल, म्हणजे अष्टमीपर्यंत. पारंपरिक क्रम अष्टमी किंवा नवमी.
कन्यापूजन, कन्याभोज. नवमी हवन आणि घट विसर्जन. दसरा देवीचे आशीर्वाद घेऊन नवीन कार्यारंभ. तुमच्या घरात पूर्वापार जशी परंपरा चालत आली आहे तशीच पद्धत ठेवणे उत्तम मानले जाते. आपला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.